शहानूर कालव्याचे उपकालवा फुटल्याने शेतकऱ्यांचे हरभरा पिकांचे नुकसान. अचलपूर तालुक्यातील जौलापूर येथील शेतकऱ्यांच्या शेतात शहानूर कालव्याचं पाणी फुटल्याने लाखो रुपयांचं नुकसान झालंय. या संदर्भातील माहिती शुभम कडू व रायबोले नामक शेतकऱ्यांनी संबंधित शहानूर प्रकल्प अधिकारी परतवाडा यांना दिली आहे. कर्मचाऱ्यांनी हरभरा पिकांची पाहणी केली. दरवर्षी या कालावधीमध्ये धरणाचे पाणी कालवे सोडण्यात येते, परंतु कालवे दुरुस्तीच्या नावाखाली लाखो रुपये भ्रष्टाचार होत असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. दोनही कालव्यांची संपूर्णतः स्वच्छता होत नाही. कॅनॉल स्वच्छतेच्या नावावर व दुरुस्तीच्या नावावर करोडो रुपये संबंधी वरिष्ठ प्रकल्प अधिकारी हडपत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शहानूर धरणात दोन मोठे कालवे असून डावा उजवा असे नाव त्यांचे असे नाव त्यांचे अंतर जवळपास तीन हे किलोमीटर असावे असा अंदाज आहे. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी पुरवठा देण्यासाठी उपकालवे तयार केले होते, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून या कालव्यांना पाणीच नाही. अनेक शेतकऱ्यांनी हे कालवे नामशेष केले आहे. काही अंतरावर मोजक्याच शेतकऱ्यांना या पाण्याचा फायदा होतो, परंतु कालवे दुरुस्ती व देखभाल स्वच्छतेच्या नावावर दरवर्षी लाखो रुपये कागदोपत्री खर्च दाखवून वरिष्ठ प्रकल्प वरिष्ठ संबंधित प्रकल्प अधिकारी, इंजिनियर व कर्मचारी मिळून अधिकारी करोडो रुपये भ्रष्टाचार करीत असल्याचा आरोप शेतकरी करीत आहे. या सर्व प्रकरणाची चौकशी मागणी नागरिकांनी केली आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी सुद्धा मागणी होत आहे. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.